नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण इंडियन आर्मीमध्ये डी फार्म आणि बी फार्म नंतर शिपाई फार्मासिस्ट या पदासाठी जी रिक्रुटमेंट होते आणि महाराष्ट्रामध्ये नुकतीच जी काही व्हॅकन्सी आलेली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, दीव, दमन, गोवा या ठिकाणून विद्यार्थी अप्लाय करू शकतात. तर या व्हॅकन्सी संदर्भात सिलेबस कशा पद्धतीनं असणार आहे, या पदासाठी तयारी करत असताना अभ्यासक्रम, पेपर पॅटर्न कशा पद्धतीनं तुम्ही स्टडी करायचा आहे, एकूण किती मार्क्स असणार आहेत, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. जास्त वेळ न घालवता माहिती घ्यायला सुरुवात करूया. त्यापूर्वी विनंती, अजूनही आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण फार्मसी, करिअर, ॲडमिशन या सर्व गोष्टीमध्ये मायबोली मराठीतून माहिती देणारा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा यूट्यूब चॅनल आपला आहे. जास्त वेळ न घालवता आपण डिस्कस करायला सुरुवात करूया. बघू शकता, हा सिलेबस आहे. joinindianarmy.nic.in या वेबसाईटवरती तुम्हाला हा सिलेबस मिळेल. आता जी काही रिक्रुटमेंट चालू आहे त्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, तो देखील त्या वेबसाईटवरती भरता येईल. आणि कुठे कुठे वेगवेगळ्या राज्यांमध्ये रॅली असतात, भरती होते, ती देखील माहिती तिथं तुम्हाला मिळून जाईल. तर अभ्यासक्रम आपण बघूया. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी पेपरमध्ये दोन पार्ट असणार आहेत, पार्ट 1 आणि पार्ट 2. पार्ट 1मध्ये पूर्णपणे GK, general knowledge आणि इंग्लिश हा भाग असणार आहे आणि पार्ट 2मध्ये पूर्णपणे टेक्निकल नॉलेज अर्थात आपल्या फार्मसी फील्डबाबत क्वेश्चन्स असणार आहेत. तर बघू शकता, पार्ट 1मध्ये जनरल नॉलेज आणि इंग्लिशचे क्वेश्चन असणार आहेत. एकूण जनरल नॉलेजचे 25 क्वेश्चन असतील, इंग्लिशचे 25 क्वेश्चन असतील. एका प्रश्नाला तुम्हाला 2 मार्क्स असतील, अर्थात 25 क्वेश्चन जनरल नॉलेज त्याचे 50 गुण झाले, इंग्लिश 25 क्वेश्चन ज्याचे 50 गुण झाले, अर्थात पार्ट 1 एकूण 100 मार्क्स असणार आहे. पार्ट 2 ज्यामध्ये फार्मसी 1 आणि फार्मसी 2 आहे, ज्यामध्ये फार्मसी 1 आहे ते 30 क्वेश्चन्स असतील, फार्मसी 2मध्ये 20 क्वेश्चन असतील. एक प्रश्न 2 मार्काला आहे. यानुसार पार्ट 1 फार्मसीचा जो आहे त्यामध्ये तुम्हाला 30 प्रश्न अर्थात 60 गुण आणि फार्मसी 2मध्ये 20 प्रश्न अर्थात 40 गुण, अर्थात 60 + 40 हे झालं 100. अर्थात एकूण पेपर तुमचा 200 गुणांचा होणार आहे, ज्यामध्ये मिनिमम तुम्हाला 100 मार्क्स पडणं गरजेचं आहे. ज्यामध्ये पार्ट 1 ज्यामध्ये जनरल नॉलेज इंग्लिश 100 गुणांसाठी एकूण आणि पार्ट 2मध्ये फार्मसी टेक्निकल नॉलेज फार्मसी 1 आणि फार्मसी 2 जे की 100 गुणांसाठी. मिनिमम तुम्हाला 100 + 100 200 गुणांचा पेपर, त्यामध्ये किमान तुम्हाला 100 मार्क्स पासिंगसाठी पडणं गरजेचं आहे. ओके, तर या ठिकाणी पुन्हा सेपरेट मार्क पासिंग आहेत, लक्षात घ्या. मिनिमम 40 मार्क्स तुम्हाला पार्ट 1मध्ये मिळणं गरजेचं आहे आणि पार्ट 2मध्ये मिनिमम 60 मार्क्स मिळणं गरजेचं आहे. ओके, आता नंतर सिलेबस डिस्कस करूया. सिलेबस बघायला गेलं तर जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला स्पेसिफिकली कुठल्या पार्टवरती क्वेश्चन येतील ते बघूया. या ठिकाणी यांनी लिहिलेलं आहे जनरल नॉलेजमध्ये खास करून आपला इंडिया, इंडियन कंट्री आपली जी आहे ती आणि इंडियाच्या नेबरिंग कंट्री ज्या वेगवेगळ्या आहेत, फॉर एक्झाम्पल पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, अफगाणिस्तान आहे, चीन आहे, तर ह्या ज्या वेगवेगळ्या कंट्रीज आहेत तर त्या रिगार्डिंग तुम्हाला क्वेश्चन येतील. हिस्ट्री, कल्चर, जिओग्राफी, त्यानंतर स्पोर्ट्स, वेगवेगळे अवॉर्ड आहेत, प्रायझेस आहेत, वेगवेगळ्या टर्मिनॉलॉजी आहेत, खास करून इंडियन आर्म फोर्स अर्थात भारतीय जी काही आर्मी आहे, इंडियन आर्मी रिगार्डिंग वेगवेगळ्या तुम्हाला टर्मिनॉलॉजीवरती क्वेश्चन येतील. त्याशिवाय या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या ज्या डिस्कवरी आहेत आर्मीशी रिगार्डिंग त्यावरती क्वेश्चन येतील. वेगवेगळे बुक्स आहेत, त्याचे ऑथर्स कोण आहेत, वेगवेगळ्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन असतात, यावरती क्वेश्चन येणार आहेत. तर या सिलेबसची PDF copy मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही सिलेबस डिटेलमध्ये बघू शकता. त्यानंतर इंग्लिशमध्ये पाहायला गेलं तर इंग्लिशमध्ये तुम्हाला या ठिकाणी ग्रामर खूप इम्पॉर्टंट आहे. ग्रामरमध्ये आर्टिकल, नाऊन, प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह असं वेगवेगळ्या ग्रामरचा पार्ट आहे. त्यामध्ये टेन्स देखील असतील, वेगवेगळे तुम्हाला पॅरेग्राफ दिले जातील, पॅरेग्राफवरती क्वेश्चन्स असतील किंवा सेंटेन्स फ्रेमिंग करणं यावरती क्वेश्चन येणार आहे. त्याशिवाय वाक्यप्रचार असतील, म्हणी असतील, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, हा पार्ट तुम्हाला या ठिकाणी इंग्लिशमध्ये विचारला जाणार आहे. तर पुढं जाऊया आपण. पुढचा पार्ट खूप महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये पूर्णपणे टेक्निकल नॉलेज बेसवरती क्वेश्चन असणार आहेत. आपले जे काही फार्मसी फील्ड आहे त्यावरती क्वेश्चन असणार आहेत. यामध्ये दोन पार्ट असणार आहेत. फार्मसी 1 जे आहे त्यामध्ये 30 क्वेश्चन्स असतील 60 गुणांसाठी. फार्मसी 2 जे आहे त्यामध्ये तुम्हाला एकूण 20 क्वेश्चन्स असतील 40 मार्क्ससाठी, अर्थात 60 + 40 100 मार्क्स, अर्थात फार्मसी 1 आणि फार्मसी 2 मिळून 100 मार्क्स असणार आहेत. तर यामध्ये जे सब्जेक्ट दिलेले आहेत या ठिकाणी पूर्णपणे आपल्या डिप्लोमाच्या सिलेबस बेसवरती सब्जेक्ट आहेत. लक्षात ठेवा, या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. या ठिकाणी काही काही PDF ज्या आहेत त्यामध्ये त्यांनी सब्जेक्ट इंटरचेंज केलेले आहेत. अर्थात फार्मसी 2मध्ये सब्जेक्ट आहेत ते काही वेळा यांनी फार्मसी 1मध्ये घेतलेले आहेत, फार्मसी 1मध्ये जे सब्जेक्ट आहेत ते बऱ्याचदा फार्मसी 2मध्ये घेतलेले आहेत. तर ते कसेही घेऊ देत, जे सब्जेक्ट दिलेले आहेत ते आपले डी फार्म बेस, डी फार्म लेवलवरती क्वेश्चन असणार आहेत. बऱ्याचदा तुमचे डी फार्मचे बरेचसे सब्जेक्ट या ठिकाणी आहेत. अर्थात याचा स्टडी करताना तुम्ही डिप्लोमाचे बुक्स रेफर करू शकता. खास करून फार्माकोलॉजी हा सब्जेक्ट खूप महत्त्वाचा आहे, फार्माकोलॉजी अँड टॉक्सिकोलॉजी. त्यानंतर फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्स इम्पॉर्टंट आहे, ह्युमन ॲनाटॉमी इम्पॉर्टंट आहे. तर हे खूप महत्त्वाचे सब्जेक्ट आहेत. त्यांनी सब्जेक्ट इंटरचेंज जरी केले तरी सब्जेक्ट मात्र तेच राहणार आहेत. त्यावरती क्वेश्चन जे येणार आहेत ते तुमचे डिप्लोमाचे जरी तुम्ही बुक्स रेफर केले तरी इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी तुम्ही एखादं जिपॅटचं बुक असेल ते वापरू शकता किंवा एक्झिट एक्झामसाठी एखादं बुक असेल तर ते वापरू शकता. वेगवेगळ्या ज्या वेबसाईट आहेत त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या फार्मसी फील्डवरती MCQ question available असतात, ते क्वेश्चन रेफर करू शकता. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या ठिकाणी सेपरेट पासिंग आहेत. एकूण 200 गुणांचा पेपर झाला तरी तुम्हाला मिनिमम 100 मार्क्स मिळणं गरजेचं आहे. आणि ते 100 मार्क तुम्हाला जे काही पार्ट 1 आहे त्यामध्ये पार्ट 1मध्ये इंग्लिश आणि जनरल नॉलेज आहे त्यामध्ये किमान 40 मार्क्स आणि आपलं फार्मा फील्ड रिलेटेड जे काही टेक्निकल नॉलेज आहे त्यामध्ये किमान 60 मार्क्स तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. अर्थात ही जी PDF आहे ती इंडियन आर्मीच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, ती मी तुम्हाला शेअर केलेली आहे.
ही PDF file तुम्ही आपल्या Telegram चॅनलवरती बघू शकता, मी तिथे शेअर करत आहे, किंवा इंडियन आर्मीच्या वेबसाईटवरती तुम्हाला Indian Army Sepoy Pharma syllabus search केलं तरी इझिली मिळून जाईल. आणि या ठिकाणी सिलेबस जो आहे आपला टेक्निकल नॉलेजचा, त्यामध्ये ते सब्जेक्ट इंटरचेंज करतात, पण सब्जेक्ट जरी इंटरचेंज केले तरी सब्जेक्ट बदलत नाहीत. सब्जेक्ट हे तुमच्या डी फार्मच्या लेवलचे क्वेश्चन येणार आहेत. डी फार्मचे जे डिप्लोमा इन फार्मसीचे सब्जेक्ट आहेत तेच आहेत. तर तुम्ही याचा स्टडी व्यवस्थित करा. काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांसह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.